तर शिवसकाळ मित्रांनो, तर आज आपली मोहीम आहे श्री खांदेरी दुर्ग आणि श्री उंदेरी दुर्ग. तर आपण आता वाजलेत 3:45 झालेत. तर आपल्याला 4 वाजता आपल्याला खोपोली फाट्यावर जायचं आहे. तर चला लगेच निघूया. आज माझ्याबरोबर शौर्य आहे, माझा चिरंजीव, तर त्याला घेऊन जाणार आहे. कसा तरी उठलाय, बघूया झोप पूर्ण झाली तर बरा होईल, कारण बसमध्ये आपली पोरं काही झोपून द्यायची नाही असं वाटतंय मला आज, कारण गीत वगैरे बोलत आपण जायचं आहे. आणि आपल्याला तिथं 7 वाजता अलिबाग येथे पोचायचं आहे. तिथून आपल्याला 7 वाजता 7:30 वाजता बोट आहे, तिथून आपण यायचं. तर चला मी डायरेक्ट तुम्हाला बसमध्ये भेटतो खोपोली फाट्यावर. तर मित्रांनो खोपोली फाट्यावर आहे. तर सकाळ सकाळी महाराजांचे दर्शन झालेले आहे. आता दर्शन घेऊन इथून आम्ही बस येणार आहे, बससाठी थांबलेले आहे. तर इथून आम्ही निघणार आहोत. तर बघा छत्रपतींची दर्शन घेऊन म्हणजे शौर्य <laughs> झोप कंप्लीट नाही झालेली. तर पहिली बोट आपली चाललेली आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो ही पहिली बोट आपली निघलेली आहे. याच्यामध्ये आपली 20 माणसं गेलेत, पुढे पुढे चाललेत. तर आपण आता नेक्स्ट बोटमध्ये जाणार आहोत. शौर्य आताच उठलाय नाही शौर्य, कशा वाटतं शौर्य?
चला घ्या बसून, चला पटकन.
तर चला आपण निघत आहोत बोटीमध्ये.
कडक कडक प्रॉपर सेटअप आहे बोलते पब्लिक.
तर हे आपले
जय शिवराय सर्वांना. आज आपण आलेलो आहोत खांदेरी उंदेरी निघालो आपण आता.
आकाश भाऊ खांदेरी उंदेरीला निघालो होतो आपण इथून.
आणि या पहा बोट पहा, या बोटमध्ये बसून प्रवास होणार आहे.
तर ही
खूप ही आनंददायक आहे. काय आनंद आहे अजून?
सकाळ सकाळी बघा सूर्योदय होत आहे. चला आपण बसून घेऊया. शौर्य चल, चला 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 चला.
तो क्या बोलती पब्लिक, कैसा लग रहा है आके यहाँ?
अच्छा, अच्छा,
मजा नहीं लाईफ.
हाय.
ये बोलेगा बरोबर.
कसं वाटतं तुला इथे येऊन?
मस्त.
मस्त. कुठं चाललाय तू आता?
किल्ल्यावर.
कोणता?
माझं माझं किल्ल्यावर.
हा, महाराजांच्या किल्ल्यावर. Okay okay. कसा झाला प्रवास सकाळचा?
आत्ताशी सुरुवात केली आम्ही प्रवासाला. जेवढा आलो तेवढा मस्त आला. आता पाण्यातून प्रवास करतो आम्ही.
इथून पुढचा प्रवास चप्पलच ठरणार.
पाण्यातून प्रवास करणं.
निसर्गाच्या सानिध्यात.
कसं वाटतंय तुला येऊन इकडे? मस्त.
खतम. यो सेल्फीवाला माणूस आहे. सेल्फी स्टिक आणले पण तिचा रिमोट नाही आणला.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
हा प्रवेशद्वार आहे समोरचा पहिलाच, तर बघू शकता. हे आपले मित्र रामकृष्ण.
या परिवाराची आरमार दर्शन मोहीम आणि आज आपण आलो ते म्हणजे समुद्रामधील जे काही आपले दुर्ग आहेत, जसं की उंदेरी आणि खांदेरी, ह्या दुर्गांवरती आलो.
परिवाराची ही आरमार दर्शन ही पहिलीच मोहीम आहे.
योगेश भाऊ.
स्वराज्याचे आरमार म्हणजे काय, हे जे दुर्ग आहेत ह्या दुर्गांचं महत्त्व काय, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आज तारखेप्रमाणे ज्या मातेने दोन छत्रपती या स्वराज्याला दिले आणि दिले नाही तर त्यांना मरण्यासाठी, आपल्या सर्वांच्या सुखासाठी मरण्यासाठी त्यांना सोडून दिले, अशा आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची तारखेनुसार जयंती आहे. उद्या आऊसाहेबांची तिथीनुसार जयंती आहे. तर आपण आजची आपली जी मोहीम आहे आरमार दर्शन मोहीम, ती आपण आऊसाहेबांना समर्पित करतोय. तर तत्पूर्वी आपण दुर्गापूजन करून घेऊया, कारण की आपल्यासाठी गडकोट म्हणजे खजिना. महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, राखलं आणि ते अबाधित राहिलं फक्त आणि फक्त या गडकोटांमुळे. त्यामुळे आमच्यासाठी ही स्मारके जे आहेत ते मंदिरापेक्षा कमी नाही आहेत. म्हणून पहिले आपण गडपूजन करून घेऊयात. त्याच्यानंतर मोहिमेचे मोहीम प्रमुख करण भाऊ साळवी या आपल्याला उंदेरी आणि खांदेरी या दोन्ही दुर्गांची माहिती देतील. त्याच्यानंतर आरमार म्हणजे काय, कान्होजी आंग्र्यांचं हा जो काही आरमारावरतील त्यांचा जो वर्चस्व होता तो कशा पद्धतीचा होता, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण चर्चासत्र खांदेरी दुर्गावरती घेणार आहोत. त्याची सर्व माहिती आपल्याला महेश भाऊ मोहिते हे देतील. तत्पूर्वी आपण गडपूजन करून घेऊया. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता की जय. आता हा दुर्ग जो आहे उंदेरी दुर्ग, ह्याचे जी काही रचना आहे ते कोणी केलेले आहे, कधी बांधलेलं आहे. एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या ठिकाणी आपण बोट पकडली तो सुद्धा एक दुर्गच होता. तळचा किल्ला, खूप लढा किल्ला, तर तो जो आहे तो सुद्धा एक किल्ला होता, परंतु रहिवासी जास्त वाढले, गावकरी लोक वाढले, त्याच्यामुळे तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. त्याच्यानंतर त्याच्यावरचे जे काही तोफा वगैरे आहेत, ते सर्व तोफा ज्या आहेत ते कुलाबा किल्ला सर्वांना माहिती आहे. आपण अलिबागच्या चौपाटीवर गेलो, समोर जो दिसतो आपल्याला दुर्ग तो आहे कुलाबा दुर्ग. तर त्याच्यावरती सर्व हजार त्याची काही माहिती आहे ते आपण थोड्या वेळात घेऊयात. मी करण भाऊ साळवी यांना विनंती करतो की उंदेरी किल्ल्याची थोडक्यात माहिती द्या.
सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
आपण आता उंदेरी किल्ल्यावर आहेत. तर या किल्ल्याची रचना बघता आपल्या आरमारातील हा किल्ला नसल्याचं दिसतंय, कारण हे जे आपण बघतोय वरती थोडीशी कमानी जरा वेगळी वाटते आपल्याला. आणि आपले जे खंडेरी, विजयदुर्ग, परत आपला कुलाबा किल्ला याची रचना पण वेगळी आहे. आपण मुंबईपासून जवळपास 17 किलोमीटर अंतरावर आहेत आणि अलिबागपासून 8 ते 9 किलोमीटर. महाराजांनी खंदेरी किल्ला, आपण नंतर जाणार आहेत, खंदेरी किल्ला जिंकून घेतला होता. त्यामुळं आपला सिद्धी, जंजिराचा सिद्धी आणि इकडं असायचे मुंबईला इंग्रज आणि वसईला असायचे पोर्तुगीज. तर यांच्यावर वचक ठेवण्यासाठी महाराजांनी जंजिराला वचक ठेवण्यासाठी महाराजांनी खंदेरी किल्ला जिंकून घेतला व तिथे बांधला होता. त्यामुळं सिद्धीला थोडासा एक हे व्हायचे की इंग्रजांना त्याला सहज जाण्यासाठी किंवा त्याकडनं जी वाहतूक व्हायची ती भेटत नव्हती. त्यामुळे त्यांनी खंदेरीच्या बरोबर या साईडला एक उंदेरीचा बेट होता, त्याच्यावर त्यांनी कब्जा केला. जवळपास 9 जानेवारी 1680ला सिद्धीने हा जो उंदेरीचा बेट आहे हा तो कब्जात करून त्यांनी तिथे दुर्ग बांधला. त्याच्यानंतर संभाजी महाराजांच्या 1680लाच काहीतरी तारीख होती 18 ऑगस्ट या दिवशी संभाजी महाराजांनी हा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला, पण अगोदरच सिद्धीला त्याचा सोगाव लागला. त्यामध्ये 80 मराठे मारले गेले. त्याच्यानंतर संभाजी महाराजांनी पुन्हा एकदा दुसरा एक प्रयत्न केला, तो म्हणजे 18 जुलै 1681 रोजी. त्याच्यामध्ये सुद्धा किल्ला जिंकता आला नाही, पण सिद्धीचं मोठं नुकसान झालं. त्याच्यानंतर नारो त्र्यंबक यांनी 1760 साली हा किल्ला जिंकला, स्वराज्य झाला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा 1818मध्ये आपला रायगड पडला. त्याच्यामध्ये बरेच किल्ले जे गड दुर्ग आहेत आपले ते इंग्रजांच्या स्वाधीन झाले. त्याच्यामधला एक हा एक दुर्ग आहे. अशी या दुर्गाची माहिती आहे. आणि पुढे पण आपण बघू शकतो. त्याच्यानंतर आपण तोफा आहेत, बुरुज आहेत. जास्त आपले अशी मंदिरे वगैरे नाही आहेत त्या किल्ला गडावर, कारण आपला दुर्ग तसा आपल्या ताब्यात जास्त काळ नव्हता, त्याच्यामुळं याची निर्मिती आपण केली नाही. तर असं दुर्गाचा माहिती. जय शिवराय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर महादेव, हर महादेव.
पण तेच होत असेल इथं.
हाय गाईज, आम्ही उंदेरीवर आलो आहे.
आला आहोत.
आता आम्ही पाहणी करत आहोत.
बघूया कसं
नंतर बोलू आता कसं काय ते, पहिले बघून घेतो.
काका बरोबर आहे काय?
हाय हाय, काय त्रास नाही पोराचा, गप शांत.
चल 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 चल. मित्रांनो, उंदेरी गडाची परिस्थिती खूप बिकट आहे, कारण हे बघू शकता तुम्ही तटबंदी वगैरे पूर्ण कोसळत चालली आहे. गडाची परिस्थिती खूप भयान झालेली आहे. जर पुरातन खात्याने जर इथं लक्ष दिलं नाही तर हा गड मला असं वाटतं काही वर्षांनी हा जमीनदोस्त होऊन जाईल. इथं फक्त तुळशीचं बघा हा स्ट्रक्चर व्यवस्थित दिसते, बाकी गडाची परिस्थिती खूप बिकट आहे. इथं फिरण्याला आलं तर तुम्हाला चालायला पण व्यवस्थित जागा नाही आहे. तर इथं लक्ष देण्याची खूप गरज आहे पुरातन खात्यांना. तर बघू शकता ही तटबंदी पूर्ण कोसळलेली आहे आणि मला वाटतं का काही वर्षांनी जर लक्ष दिला नाही तर गड हा बघण्यासाठी पण राहणार नाही.
तर उंदेरी गडाला संवर्धनाची खूप गरज आहे मित्रांनो. आता आम्ही इथून उंदेरीशी खांदेरीला जाणार आहोत. तर आपला नेक्स्ट ब्लॉग खांदेरी गडावर जाताना हा स्टार्ट होईल. तर हा बघू शकता तुम्ही उंदेरीचा मेन दरवाजा आणि इथून आम्ही आता खांदेरीला.
आगे बोल.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.